हिना खान प्रकरणात सहा जणांना जन्मठेप. जालना शहरातील हिना खान हत्याकांड प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायालयाने आज सहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपींमध्ये चार महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. जालना शहरातील बहुचर्चित हिना खान हत्याकांड प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायालयाने महत्त्वाचा निकाल दिलाय. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती वर्षा मोहिते यांनी या प्रकरणात सहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. 9 ऑगस्ट 2020 रोजी हिना खान या गर्भवती महिलेचा तिच्या घरात घुसून गंभीर मारहाण करत खून करण्यात आला होता. या प्रकरणात तिच्या पतीने सदर बाजार पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार सहा जणांविरोधात भारतीय दंडविधान संहिता 302 सह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आज अंतिम सुनावणी करताना प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश वर्षा मोहिते यांनी सहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात सरकार पक्षाच्या वतीने अतिरिक्त सरकारी अभियोक्ता भारत खांडेकर यांनी कामकाज पाहिले.